पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सभासद एकजुटीचा विजय असो. कारखाना आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या मालकीचा. सभासद एकजुटीचा विजय असो. कारखाना आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या मालकीचा.
मागील महिनाभरापासून सहकार शिरोमणी साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास दिला जाणार आहे अशी चर्चा होत असल्यानं या विरोधात ॲडव्होकेट दीपक पवार यांनी पत्रकार परिषद घेत कल्याणराव काळे यांनी चार दिवसात खुलासा करण्याचं आवाहन केलं होतं. तर सोमवारी कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास विरोध करण्याच्या हेतूनं बचाव समितीच्या माध्यमातून विचार विनिमय बैठकीच्या माध्यमातून कारखाना भाड्यानं चालवण्यास देण्याविरोधात ठराव मंजूर केला होता. या बैठकीस विठ्ठल परिवारातील नेते डॉक्टर बी पी रोंगे सर, विठ्ठल कारखान्याचे संचालक धनंजय काळे, ॲडव्होकेट दीपक पवार, विठ्ठलचे माजी संचालक बाळासाहेब पाटील, सचिन पाटील यांच्यासह विठ्ठल परिवारातील विविध सभासद शेतकरी उपस्थित होते. तर आता याचेच पुढचे पाऊल म्हणून बचाव समितीच्या शिष्टमंडळानं कारखान्यावर जाऊन कार्यकारी संचालक व संचालक मंडळाची भेट तसेच कारखाना भाडेतत्वावर देऊ नये अशा आशयाचं निवेदन दिलं. यावेळी कार्यकारी संचालक घोगरे यांनी तोंडी बोलणं सुरू असल्याची यावेळी माहिती दिल्याचा दावाही दीपक पवार यांनी केलाय. यावेळी माजी संचालक दीपक दादा पवार, नामदेव नाना ताड, ज्ञानेश्वर खरडकर, दीपक गवळी, नंदकुमार बागल, विठ्ठल संचालक धनंजय काळे, प्रकाश देटे, बाबा काळे, धोंडीराम घोलप, विलास देटे, रामचंद्र ढोबळे, बंडू हजारे, रावसाहेब निकम, हनुमंत सोनवले सर उपस्थित होते.
आता पूर्ण ऐका ना तुम्ही. जर आल्यावर बोल- आता थांबा जरा, दीपकराव कोणच बोलू आता कुणीच बोलू नका, मी एकटा बोलतो.
या बोलू नका बोलू नका, बोलतेत ना ते. हा, बोला, त्यांचं काय असेल ते त्यांच्याकडे द्या आणि विषय संपून टाका.
त्यांचं काय म्हणणं असेल तर ते आपल्याला सांगतील आणि विषय संपून जाईल. आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांना ते निवेदन द्या, लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा सदरचा कारखाना भाडेतत्वावर देण्यासंदर्भात लोकांमध्ये चर्चा आहे म्हणून.
आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे की बाबा हे कारखाना भाडेतत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे तो सभासदांच्या मालकीचा राहावा. आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहित नाही. तुम्ही सभा भाडेतत्वावर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे. आम्ही तुम्हाला विनंती केली, चेअरमन साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून की बापू तुम्ही खुलासा करा, तुम्ही आमचा संभ्रम दूर करा. पण थांबा जरा नाना, एक दोन मिनिट थांबा, तर दोन मिनिट थांबा.
बाकीचे बोलू नका हो कोणी. तुम्ही निवेदन आहे ना, निवेदन काय ते सांगते.
तर बाबा तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळं तो संभ्रम सगळ्या सभासदांमध्ये वाढत चालला. जर तसं काय नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही. तुम्ही आमचं आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संचालक आहात सर्वजण, तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत तुमची टर्म आहे, तर तुम्ही अगदी चांगल्या पद्धतीने कारखाना चालवा. तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं, आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही. गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला ज्यावेळेस निवडून दिलं दोन हजार तेवीसच्या जून जुलैनंतर, त्यानंतर कालच्या आठ दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला नाही. या बाबतीमध्ये देखील एमडी साहेब संभ्रम होतोय की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही, आमच्या तक्रारीमुळे कर्ज मिळत नाही असं बापू मला परवा बोलले मामा, म्हणून मी खुलासा करतोय. बरोबर आहे का?
मी बोललोय.
तुम्ही मला बोलला, मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज कोणत्याही ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा. दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर हे दोन वर्षे कोणत्याही कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या नावाचा मी दिला, एकच अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखाना घेऊन जाय नाही म्हणून मी माझी मला न्याय मागायचा अर्ज दिला. तुम्हाला कर्ज मिळू नये, तुम्हाला बाबा संस्था चालवाय कुठे अडथळा केलाय, काय केलंय, कोर्टात गेलोय, काय केलं. आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून दिले पाच वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा, त्यासाठी जी काय मदत लागेल, जी काय ऊस लागेल, ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला करू. आमचं काय दुसरं मत नाही. तुम्ही खुलासा न केल्यामुळे बाबा लोकांत संभ्रम वाढतोय असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्यावर पडदा टाका. भांडण कुठे तयार झालंय, संघर्ष कुठे निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था. सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे, सगळ्यांच्याच मालकीची. आम्ही म्हणत नाही की आमच्या आम्हीच आबदलो तुम्ही आबदलं नाही, अजिबात नाही. खूप लोकांचा हात लागले, तीच तर आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हयात असलेली काय मरून गेली असलेली, हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे. आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं, त्यांनी जे स्वप्न पाहिलं, वसंतदादांनी जे स्वप्न बघितलं, त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं, ते स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू नका. एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती करा आम्ही तुम्हाला आलो. आम्ही काय तुम्हाला भांडायला नाही, भांडायला या टायमाला आम्ही भांडाय बी येणार आहे, पण भांडण म्हणजे काय, हे काय तुमचा आमचा बांध नाही ना.
मला काय म्हणायचं?
एकच मिनिट की हा संघर्ष पुन्हा पूर्ण वेळ देतो मी, फक्त पूर्ण होऊ द्या की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा आहे की भाडे तत्वानं देणे.
आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू? आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का? आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा? आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंडापासून पुढे आघाडीवर आहे. आज मामा तुम्हाला पटतंय का आपली संस्था लोकांना चालवाय घ्यायची? आज जी आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे. आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखलं असेल, उद्या ती घेणारा मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे, आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे. तेव्हा आपण सगळे एकाच पारड्यात पडणार आहे. आता आम्ही आतलं, तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरच आहे. पण जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला पस्तीस वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरच होणार आणि त्यावेळेस आपल्या हातात काय नसणार. आमची तळमळीनं विनंती आहे, जेवढे संचालक तुम्ही लामकाने साहेब आहेत, पाटील साहेब आहेत, बापू तुम्ही आहे, मामा आहे, तुम्ही सगळी ज्येष्ठ माणसं आहे, तुम्ही चेअरमन साहेबांना विनंती करा आमच्यावरती की बाबा हे असं नाही.
एक करा तुम्ही, तुमचं म्हणणं थोडक्यात कळलं, निवेदन द्या आणि हा काय
हम्म निवेदन द्या आम्हाला, याच्यावर पोच द्या. आम्हाला तुम्ही पोच सुद्धा एमडी साहेब देत नाही. आम्ही एखादा अर्ज दिला, पोच द्यायला काय अडचण आहे?
माझं माझं काय माझं काय म्हणणं, आणि हे घेऊ चेअरमनला सांगतो, मिटिंग एक दोन तीन दिवसात काढायला होतो आणि तुम्हाला खुलासा करायला
हम्म हा हम्म काढा, खूप
नाही नाही बरं
होतो.
चांगलं होईल.
सुरेश, मी जुने मी गुरुजी काका खरडकर नाही नाही चेअरमनला आम्हाला बोलायचं.
हा काय असेल ते, हा काय होतंय
बोलू
नाही बोला की तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही बोला काय त्याचं.
हा काय बोलायचं? अधिकार म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे ती आम्ही सोडू शकतो.
आता दीपक कसं म्हणलं बाबा तुम्ही जे जास्त आहे तसंच तुम्ही चेअरमनला जास्त आहे ना, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही काय करतो आता, हा
हा ना, कारण का तुमची काय अडचण आहे ते आम्हाला सांगा ना. आम्ही हे झाड लावले तोडू नये, बरोबर आहे.
बरं, तेवढंच आपण बोलू चेअरमन साहेबाला बोलू.
विषयच येत नाही तोडायचा, हे विषय येत नाही.
आज आपण चेअरमन साहेबाला विनंती
आज तुम्ही त्यांचं
हा फक्त
केली, आज नाहीत का चेअरमन साहेब?
इतर इतर संस्था म्हणजे सुरेश आपलं काय राहतं?
बाबा शेतकऱ्यांनी पाणी घातलेलं आहे त्याचं फळ ते शेतकऱ्यांना मिळावं
हा.
आणि माझ्या अजून एक विनंती आहे बापू की काही लोक तुमची लोकात काय संभ्रम पसरवते ती की आता आम्ही द्यायला लागलोय, काय म्हणते त्या तुमच्या परस्पर तुम्ही सांगितलं असं म्हणत नाही मी, आणि ह्यांना चालवू द्यायची नाही, ह्यांना संस्था बंद पाडायची म्हणून ही नाटक करत.
फळ, हा एवढेच. मग
नाही नाही आम्ही एवढं सांगतो, तुम्ही चालवा, तुम्हाला जे काय यंत्रणा कमी
आम्हाला बंद पाडायची नाही, तुम्ही चांगली चालवा.
कोण काय बी उठवतंय तर जगावर विश्वास ठेवण्यापेक्षा चेअरमन
पडेल
आणि नाही
स्वतः काय म्हणणार आहे ते चार दोन दिवसात आम्ही मिटिंग घेतो आणि खुलासा करायला होतो विषय.
तुम्ही खुलासा केला विनाकारण ही जी काय रोड वाढलाय ती
हा
आम्हाला राजकारण करायचं नाही बरं
वाढता वर कशाला?
द्या निवेदन आणि काय होतंय शब्दान शब्द वाढतोय, त्यापेक्षा पुन्हा आपण बाहेर बसल्यावर एकमेकाला
का. वाढत जात वाढत जात.
नाही नाही, आम्हाला आमचं भांडणच तुमच्या संग नाही.
बोलू असं करू. हा
आमचं एकच म्हणणं आहे, इतके दिवस झालं चाललंय.
मग ते सांगा.
आमचंच काय झालं तुमचा गुलाबच चालवा बाबा.
तुम्ही तुम्ही अहो, सांगा की मग तुम्ही तुम्हाला विचारतो ना आम्ही.
तुम्ही आम्ही आमचाच काय बोराडा चाललाय, मिटिंग झाली नाही.
सांगा की.
यार बोलू नका हो, थांबा.
एक मिनिट, आता या विषयात काय
हो पवार साहेब, तुम्ही बाकीचे तुम्ही बोलू नका.
निवेदन सांगा, मीटिंग आपली करायची.
ऐका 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 ऐका
पवार साहेब, तुम्ही निवेदन द्या. निवेदन
निवेदन द्या ना आता विषय मिटवू.
एक मिनिट, आता काय करा, होय आता जे आम्ही म्हणतोय
तुम्ही बोलू नका.
तुमचं काय असेल ते निवेदन द्या
ऐका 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 आम्ही
हा
आणि विषय इथं थांबूया.
एमडी साहेब
आम्ही तो निवेदन
बाकी तुम्हाला चौकशी करायची
थांबूया.
मिटवतो.
आम्ही काय म्हणतोय ऐका की राव, जरा थांबा, आपले लोक थांबा जरा.
बोलू नका तुम्ही.
मी काय म्हणतोय आता, जे आम्ही म्हणतोय असं काय चालू आहे का प्रक्रिया काय अशी?
आता फक्त तोंडी चालू आहे चर्चा, अजून काही त्याच्यावर मार्ग नाही. पण भविष्यात मॅनेजमेंट काय निर्णय घेईल त्या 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 अजून निर्णय झालेला म्हणजे एवढा पूर्ण काय झालेला नाही,
म्हणजे ही जी
मीटिंगच झाली नाही,
अजून कागदोपत्री नाही.
संचालक मंडळात असा काय ठराव झालाय का आता?
मीटिंगच झाली नाही तर सांगतोय काय हे
हा, अजून मिटिंग नाही.
मग किती अफवा आहे त्यावर रोज का
तुमच्या काय आता
अहो, आम्हाला कोणाला माहित नाही तुम्हाला.
काल ताब्यात घ्यायला लागले, आज ताब्यात घ्यायला लागले.
आमची सही नाही अजून.
बर, माझे माझी अजून एक विनंती आहे बरं का बापू,
अजून मग आता ही निवेदन आलंय, चांगलं झालं. ह्याच्यावर आम्ही मिटिंग चेअरमनला काढायला
तर आता
बापू
बरं मा
लावतो आणि
तुम्ही बाकीच्या बाहेरच्या बाहेरचे जे का बाहेरच्या कंपनीची माणसं आहे ती
मीटिंग दिवशी आम्हाला बोला, मला वैयक्तिक
हम्म.
त्यांनी कारखान्यावर येऊ नये, त्यांनी कारखान्याला आपल्याला की ताब्यावर घ्यायचा प्रयत्न करू नये.
आई येडसं आहे काय
तसं जर कोण आलं तर तिथं संघर्ष उभा राहील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. तिथं आम्ही काय गप्प बसणार नाही. का तुम आपली आपली माणसं काम करते ते काय आमचं म्हणणं नाही, पण बाहेरचा माणूस येऊन आपलं बॅलन्स शीट तपासतोय, टाइम ऑफिसला बसतोय, परवा गेटवरती बसला, तसं जर निदर्शन आलं तर तुम्ही करचे साहेब तुम्हाला सांगतोय की इथं कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माणच होणार. का तर स्वर संपूर्ण शासकीय प्रक्रिया उद्या तुम्हाला वाटतंय नाही कारखाना द्यायचा आहे, सभासदांची मिटिंग घ्या, सगळ्या सभासदांचं मतदान घ्या, त्यात बहुमतान तुम्ही ठराव पास करा, सगळ्या संचालकाचा ठराव पास करा, सरकारची मंजुरी घ्या आणि मग काय निर्णय होईल ते बघू. पण जर परस्पर परस्पर जर इथं कोण माणसं आली, शंभर टक्के आमचा त्याचा संघर्ष होणार.
आम्ही
भला आमचा इथं खून झाला तरी चालेल, पण आम्ही मागं हटणार नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने तुम्हाला विनंती करतो मामा, फक्त बाहेरची माणसं जर येऊन दप्तर ताब्यात घ्यायला लागली तर पुन्हा आपला काय उपयोग आहे?
दीपक माझा काही आता आमची अजून बोर्डाची मिटिंग नाही, मग हे आता निवेदन आलं चांगलं झालं, मग आम्ही चेअरमनला बोलतो, मिटिंग लावायला लावतो आणि खुलासा तुम्ही जसं मागितलंय तर आमची बी चर्चा होईल आणि चेअरमन खुलासा देते विषय.
चेअरमन तू कोणाला
ए
हा.
माने मी तिथेच बसतो.
हो सर, की निवेदन घ्या आणि ह्याच्यावर पोच द्या आम्हाला.
काय हो माने, काय अडचण आहे बघू ना.
चला, बोलतो मीटिंग मध्ये मांडतो आणि
बाकी चर्चा करू
नाही नाही,
तुम्हाला
ऐकून घ्या.
पोच द्यायची, निवेदनावर पोच द्यायची,
निवेदनासाठी आलेले त्यांनी ह्या केलं, निवेदन घ्या, त्यांना पोच द्या, काय असेल ते संपला.
पोच द्या, निवेदनावर पोच द्या, त्याचा काय विषय नाही.
बाकी कोणी बोलू नका. बाकी.
आता बाकी चला आता चला.
चला हो, या प्रमुख लोक पुढे या.
बाकी चला बाहेर.